कर्नाटकच्या जनतेने राहुलजींना आशीर्वाद दिला, काँग्रेसला आशीर्वाद दिला, त्या ठिकाणी सत्ता आली आणि पहिल्या 2-3 कॅबिनेटमध्ये पूर्णच्या पूर्ण गॅरंटी आम्ही पूर्ण केल्या. तेलंगणामध्ये तेच झालं, हिमाचलमध्ये तेच आम्ही केलं आणि म्हणून राहुलजीच्या गॅरंटीवर भरोसा आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या गॅरंटीवर विश्वास आहे. हे बोलतात त्याप्रमाणे करतात आणि मग शेतकऱ्यांसाठी त्याला MSPचा कायदा आणून 1.5 पट शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव देण्याचा एक गॅरंटी आम्ही दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर असतील, विद्युत पंप असतील, त्याला लागणारं साहित्य असेल, खत असेल, बियाणं असेल, औषधी असतील, त्या सगळ्यावर लावलेली हा जो गब्बर सिंग टॅक्स आहे, ज्याला GST म्हणतो, ते सगळे GST मुक्त शेतकऱ्यांना वस्तू मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे.